तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जय महाराष्ट्र. आत्ताच एक प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख मनीषजी काळजे यांनी आरोग्यमंत्री महोदयावर जे आरोप केलेत की त्या बोटीमध्ये बसून बोटीलाच भोक पाडू नये आणि आम्ही मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना भेटून तसा अहवाल संपर्क नेत्यामार्फत पाठवला तयार केला असून तक्रार करणार आहोत. अहो मनीषजी काळजे, आदरणीय तानाजी सावंत साहेब यांच्यावर आरोप करण्या अगोदर आपण आपली पात्रता पाहावी. हे वाक्य जे तुम्ही आदरणीय मंत्री महोदय बोल बोलला आहात ते तुम्हाला बरोबर जुळतं, कारण ज्या आरोग्यमंत्री महोदयाच्या बोटीत बसून तुम्ही जिल्हा प्रमुख झाला, तुमची पात्रता होती का? तुम्ही तालुका अध्यक्ष पदाच्या लायकीचा नव्हता. ज्या आरोग्यमंत्री महोदयाच्या बोटाला धरून ज्या विश्वासाने साहेबांनी तुम्हाला जिल्हा प्रमुख केलं, जिथं तालुका अध्यक्ष पदाची तुमची लायकी नव्हती आणि तुम्ही त्या पदावरून डीपीडीसीला गेला, त्या पदावरून तुम्ही मार्केट समितीला गेला, हिंमत असेल ना आहे त्या जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा द्यावा आणि मग जिल्हा पद जिल्हाध्यक्षपद मिळवून दाखवावं. आणि मग पहा जिल्ह्यातून जिल्हाध्यक्षपद हे कोणाच्या शिफारशीतून दिलं जातं. तुम्ही आरोग्यमंत्री महोदयाला नैतिकतेची भाषा शिकू नये. आणि जे जिल्ह्याचे आमचे संपर्क नेते आहेत आदरणीय मशिलकर सरां, ह्या मटका चोर, दारू चोर, दारू विकणारा क्रिमिनल, याच्यावर तीन तीन केसेस आहेत आणि हा चंदन चोर आहे. हा सेना भवनात बसून मशिलकर सरांच्या संपर्क नेत्याची गैरसमज करून हा शिवसेना भवनातून जिल्ह्याचा कारभार चालतो असं सांगतो. ते शिवसेना भवन आहे का? अरे ते तर वसुली भवन आहे. आणि तुम्ही कशाला नैतिकता शिकवता आम्हाला? राहिला दुसरा विषय, आरोग्यमंत्री महोदय आरोप करणे म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखे आहे. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात का? ज्या महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मंत्रिमंडळात साहेब मंत्री आहेत.
आणि तुम्हीच त्यांच्या बोटाला धरून त्या पदापर्यंत पोहोचला आहात आणि तुम्ही त्या साहेबांवर आरोप करत आहात. तुम्ही कोणत्या बोटीत बसला होता आणि कुणाच्या बोटाला भरून बसला होता हे अगोदर मंत्री महोदयांना सांगा. आणि आम्ही जिल्हा प्रमुख महिलांनी आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी जर तुमचा अहवाल दिला तर उद्या आणि संपर्क नेत्याचा गैरसमज करून जिल्ह्यात आमच्यामुळे शिवसेना चालते असं करून ह्यांचे घर चालवण्यासाठी हे वसुलीखोर आहे, हा जिल्हा प्रमुख वसुलीखोर आहे, याला खरं बडतर्फ करायला पाहिजे. आम्ही गप्प होतो आतापर्यंत महिला जिल्हा प्रमुख, परंतु आज त्यांनी सीमा ओलांडली आणि आमच्या आरोग्यमंत्री महोदयावर आरोप करायला लागले ते. आणि जिल्ह्यात माझ्यामुळंच, आम्ही आमच्यामुळंच जिल्ह्यात कार्यक्रम चालतो आणि आम्हीच जिल्ह्याचे प्रमुख आहोत आणि मी सर्व जिल्ह्याचा प्रमुख आहे, माझ्याकडे सगळं जिल्ह्यातली यंत्रणा चालते आहेत. बाळा, ज्या गावच्या बाबळी त्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी असतात. हिंमत असेल ना जिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा द्या, माझं आव्हान आहे, आणि जिल्हा प्रमुख पद मिळवून दाखवा, मग साहेबांवर आरोप करा. राहिला विषय, अनिलजी सावंत साहेबांनी पवार साहेबांची भेट घेऊन राष्ट्रवादीत भेट घेतली. तुम्हाला काय पवार साहेबांनी आतल्या गोष्टी सांगितल्यात का? आरोग्यमंत्री महोदयांनीच मला इकडं पाठवलं, मी त्यांना घेऊन येणार, आणि हे असले आरोप करू नका. आदरणीय आरोग्यमंत्री असतील, शिवाजी सावंत सर संपर्क प्रमुख असतील, हे एकनाथजी शिंदे साहेब यांची त्यांची भूमिका पहा. परवा माढ्यामध्ये सुद्धा कार्यक्रम झाला, जे मुख्यमंत्री सांगतील तेच मी भूमिका कायम ठेवणार असेल आरो संपर्क प्रमुखाचं स्पष्ट मत आहे. कधीही पक्षाला अडचण येतील किंवा पक्षाचं हिताचंच काम केलेलं आहे, परंतु जे हे सरां प्राध्यापक शिवाजी सावंत सरांच्या जवळ जाऊन ते ना कोणत्याही पक्षवाढीसाठी किंवा पक्षाच्या हिताचं किंवा समाजाच्या हिताचं कधीही काम घेऊन सरांकडे गेले नव्हते. हे गेले फक्त स्वतःचं आणि वैयक्तिक काम करून, आणि सरांनी त्या वैयक्तिक काम करत असताना समाज हिताच्या कामाला आणि पक्षाच्या कामाला महत्व दिलं. फक्त वैयक्तिक काम न केल्यामुळे हे मटका किंग तीन तीन केसेस पडलेला आहे. आम्हाला पक्षाची भाषा शिकवतोस का? माझं आव्हान स्वीकारायचं, जिल्हा प्रमुखचा राजीनामा द्यायचा आणि मग जिल्हा प्रमुख होऊन दाखवायचं विधानसभेच्या निवडणुकापर्यंत. मग आम्ही बघू कुणाच्यात किती ताकद आहे आणि कुणाच्यात किती ताकद आहे ते. आम्हाला इथून पुढं जर तानाजी आमच्या आरोग्यमंत्र्यांवर जर आरोप केला, मनीष काळजे तुला सोलापूर शहराचं जिल्ह्यात फिरकू देणार नाही. या शिवसेना महिला महिलांचं तुला आव्हान आहे आणि हे तू आव्हान स्वीकार. जय हिंद, जय महाराष्ट्र.